रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
हे प्रभू श्रीरामांचं पवित्र मूळ भजन, ज्याला सर्व धर्म समभावाच्या नावाखाली भ्रष्ट करण्यात आलं होतं, मात्र पवित्र मूळ राम भजन काय आहे हे सर्वांना समजावे आणि इथून पुढे सगळ्यांनी हे पवित्र राम भजनच म्हणावे यासाठी प्रपंच परिवाराने आपल्या हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवर हे पवित्र मूळ राम भजन सादर केले आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा त्या लिंकला क्लिक करा आणि पवित्र मूळ राम भजन पूर्ण ऐका. आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर शेअर सुद्धा करा. आता जरा मूळ विषयाकडे, मूळ मुद्द्याकडे वळूया. तर मुद्दा असा आहे मित्रांनो, वरळीमध्ये सभा घेत असताना राजसाहेब ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना उद्देशून टीका केली. टीका करत असताना राजसाहेब ठाकरे असं बोलले की उद्धव ठाकरे हे खाष्ट सासूसारखे आहेत, जी सुनेचं जगणं अवघड करून टाकते. उद्धव ठाकरे यांना ही गोष्ट प्रचंड जिव्हारी लागली. मात्र उद्धव ठाकरे यांच्यापेक्षाही ही गोष्ट त्यांच्या एक दिवसाच्या नर्स असलेल्या Kishori Pednekar यांच्या मनाला जास्त लागली. यावर Kishori Pednekar यांनी आपल्या भावना सुद्धा व्यक्त केल्या. राजसाहेब ठाकरे यांच्यावर टीका करताना एक दिवसाची नर्स असं बोलली, खाष्ट सासू म्हणत राजसाहेब परत तुम्ही एका स्त्रीलाच बदनाम केलं. तुमची पण बायको आता एक सासूच आहे. कुठूनही फिरून एका स्त्रीचीच बदनामी करताय. तुम्ही बदनाम करणारे कोण? खाष्ट सासू म्हणजे काय? तुमच्या घरात पण असेच प्रकार घडत आहेत का? खरं तर राजसाहेब ठाकरे यांना स्त्रियांचा अपमान करायचा आहे किंवा बदनामी करायची आहे असला काहीही प्रकार नाही. आपल्याकडे मराठीमध्ये अनेक म्हणी अशा आहेत ज्यांचा दाखला देत आपण वेगवेगळी उदाहरणं देत असतो. त्यातलीच एक म्हण अशी आहे, सासूनं केला नाही सासूरवास आणि बेंडकीनं मांडलाय वनवास. आता यामध्ये सासूची कुठे बदनामी आली किंवा स्त्री जातीचा कुठे अपमान झाला? मात्र हे समजण्या इतकी बुद्धी आणि पात्रता शिल्लक सेनेकडे अजिबातच नाही. त्याचं कारण आहे यथा राजा तथा प्रजा. दिशा सुशांत प्रकरणाची चौकशी करायला आलेल्या बिहारच्या टीमला याच क्वारंटाईन काकूंनी क्वारंटाईन केलेलं होतं. बघा बघा, कोरोना काळामध्ये आम्ही किती छान काम करत आहोत हे भासवण्यासाठी ह्या एक दिवसाच्या नर्स बनल्या होत्या. मात्र कोरोना काळामध्ये कोविड सेंटर्समध्ये यांनी सुद्धा आपले हात धुवून घेतले आणि त्यामध्ये भ्रष्टाचार करून भरपूर पैसा कमवून घेतला. या क्वारंटाईन काकू असं म्हणत आहेत की राज साहेब, तुमची पत्नी सुद्धा आता सासू झालेली आहे, मग तुमच्या घरात पण असेच प्रकार घडतात का? यांना हा प्रश्न यासाठी पडलेला आहे कारण यांचा मालक जो आहे uddhav thackeray, त्यांच्या पत्नी म्हणजेच रश्मी ठाकरे सासूबाई अजून बनलेल्या नाहीत. ठाकरेंच्या घरामध्ये म्हणजे उद्धव ठाकरेंकडे अजून सुनबाई आलेल्या नाहीयेत, त्यामुळे कदाचित रश्मी ठाकरे कशा सासू आहेत हे अजून क्वारंटाईन काकूंना माहीत नाहीये. क्वारंटाईन काकूंनाच काय, कोणालाच माहीत नाहीये. पण ज्याप्रमाणे अनेक जण उघड उघड चर्चा करतात की उद्धव ठाकरे यांचा सगळा कारभार किचन कॅबिनेट चालवतं, म्हणजे उद्धव ठाकरेंनी काय करावं काय करू नये, उबाठा गटामध्ये काय निर्णय घ्यायचे हे सगळे रश्मी ठाकरे ठरवतात. अहो, त्यांच्याच आग्रहामुळे तर कोमटराव maharashtra राज्याचे मूर्खमंत्री झाले आणि मग पेंग्विन या राज्याचा पर्यावरण मंत्री झाला. यामागे सूत्रधार रश्मी ठाकरेच होत्या. राजसाहेब ठाकरे यांच्यावर टीका करण्याची पात्रता क्वारंटाईन काकूंकडे अजिबातच नाहीये. या क्वारंटाईन काकूंचं कर्तृत्व काय, तर कोमटराव जे काही म्हणतील त्यावर टाळ्या वाजवायच्या आणि वा वा म्हणायचं, बस. भरजरी साड्या नेसायच्या आणि सरकारी गाड्यांमधून फिरायचं. महापौर असताना यांनी किती भ्रष्टाचार केलेला आहे हे उघड आहे. यांच्यावर सध्या चौकशी चालू आहे. क्वारंटाईन काकूंवर सुद्धा भोंगा राऊतांसारखे भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत, त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झालेले आहेत. मध्यंतरी तर अशी परिस्थिती आलेली होती की कोणत्याही क्षणी या क्वारंटाईन काकूंना अटक होण्याची शक्यता होती. स्वतःचं अस्तित्व दाखवून देण्यासाठी क्वारंटाईन काकूंनी राजसाहेब ठाकरेंवर टीका केली, मात्र याचा काहीही परिणाम होणार नाही, काही फरक पडणार नाही. दादर माहीमच्या मतदारांना माहीत आहे त्यांना काय करायचं आहे, वरळीच्या मतदारांना माहीत आहे त्यांना काय करायचं आहे. क्वारंटाईन काकूंनी असली फालतू बडबड करत बसण्यापेक्षा वरळीमध्ये जाऊन पेंग्विनसाठी प्रचार करावा. केम छो वरळी, वडक्कम वरळी असे बोर्ड लावावेत. क्वारंटाईन काकूंना असं वाटायला लागलेलं आहे की राजसाहेब ठाकरे यांनी तमाम स्त्री जातीचा अपमान केलेला आहे. मात्र तमाम स्त्री जातीचा अपमान करणारा माणूस यांच्याच गटातला आहे, ज्याचं नाव आहे भोंगा राऊत. आठवून बघा, कंगना राणावत यांच्याबद्दल भोंगा राऊत काय बोलला होता? भोंगा राऊत म्हटला होता की ती हरामखोर आहे. पत्रकारांनी जेव्हा यांना घेरलं तेव्हा हे म्हटले की नाही नाही, हरामखोरचा अर्थ नॉटी असतो. तेव्हापासून अनेक जण भोंगा राऊतांनाच नॉटी म्हणायला लागले. स्वप्ना पाटकर ज्यांना एकेकाळी भोंगा राऊत आपली मानसकन्या म्हणायचे, त्याच आपल्या एकेकाळच्या मानसकन्येला उघड उघड घाणेरड्या शिव्या देत, धमक्या देत भोंगा राऊतांनी स्वप्ना पाटकर यांचं जगणं हैराण करून सोडलेलं होतं. स्वप्ना पाटकर यांनी तक्रार दाखल केल्यानंतर भोंगा राऊतांवर तो गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. आता उघड उघड भोंगा राऊतांनी स्त्रियांचा जो अपमान केला तो या क्वारंटाईन काकूंना दिसत नाही का? की कोरोना काळापासूनच या क्वारंटाईन काकू बधीर झाल्यात? क्वारंटाईन काकूंना हे माहीत नाही का की यांच्या पक्षाचे नवनिर्वाचित खासदार शाजिया इल्मी भारतीय जनता पक्षाच्या एका महिला उमेदवाराला माल म्हणतात, हे यांना चालतं? तेव्हा स्त्रियांचा अपमान होत नाही का? तेव्हा महिलांचा अपमान होत नाही का? बरं, महिलांचं स्त्रियांचं एक वेळ आपण बाजूला ठेवूया. ज्या हिंदू देवी देवतांना अत्यंत घाणेरड्या पद्धतीने सुषमा अंधारे यांनी शिव्या दिल्या होत्या, घाणेरडी भाषा वापरली होती, त्या सुषमा अंधारेंवर या क्वारंटाईन काकू एकदा तरी वाघिणीसारख्या डाफरल्या का? त्यांना जाब विचारला का? अजिबातच नाही. कारण क्वारंटाईन काकू सुद्धा आपल्या मालकाप्रमाणेच सोयीचं राजकारण करतात. राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या प्रचार सभांमधून किंवा भाषणांमधून काय बोलावं आणि काय बोलू नये याचे धडे क्वारंटाईन काकूंनी अजिबातच देऊ नयेत. मित्रांनो, हीच तर उबाठा गटाची खासियत आहे की हे वेळोवेळी यांची नीच वृत्ती दाखवून देतात. यांच्या मनातला आकस, गरळ आणि द्वेष वेळोवेळी दिसून येतो. हा अख्खा उबाठा गटच नालायक आहे. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं बोलणाऱ्या आपल्या घरमालकाला क्वारंटाईन काकू एखादा प्रश्न तरी विचारणार आहेत का? मुस्लिमांच्या सगळ्या मागण्या मान्य करणाऱ्या आपल्या या मालकाला क्वारंटाईन काकू एक प्रश्न विचारतील का की ज्याप्रमाणे तुम्ही मुस्लिमांच्या मागण्या मान्य करत आहात त्याचप्रमाणे तुम्ही हिंदूंसाठी काय करणार आहात? सिद्धिविनायक ट्रस्ट आजपर्यंत उबाठा गटाकडे होती आणि सिद्धिविनायक मंदिरावर सुद्धा वक्फ बोर्डाने दावा दाखल केलेला आहे. या बाबतीमध्ये आम्हाला क्वारंटाईन काकूंचं उत्तम ज्ञान ऐकायचं आहे, त्यांचे विचार ऐकायचे आहेत. तेव्हा हा व्हिडिओ क्वारंटाईन काकूंपर्यंत सुद्धा पोहोचवा आणि त्या प्रत्येक उबाठा समर्थकापर्यंत पोहोचवा ज्यांना ज्यांना असं वाटतं की उबाठा खूपच छान आहे. तर मग सिद्धिविनायक मंदिरावर वक्फ बोर्डाने जो दावा दाखल केलेला आहे त्या बाबतीत uddhav thackeray, आदित्य ठाकरे, क्वारंटाईन काकू, भोंगा राऊत आणि सुषमा अंधारे यांच्यासह यांना मतदान करणाऱ्या यांच्या पाठीराख्यांनी आणि समर्थकांनी आपले विचार यावर व्यक्त करावेत, इतकीच आमची विनम्र विनंती आहे. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, हिंदूंची एकजूट वाढवा. 20 तारखेला म्हणजे उद्या आपण स्वाभिमानी हिंदू आहोत इतकंच लक्षात ठेवा आणि मतदान करा. हिंदूंची एकजूट वाढावी यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलद्वारे हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कृती आणि संस्कार यांवरचे वैज्ञानिक आणि शास्त्रीय दृष्टिकोन असलेले व्हिडिओ सादर केलेले आहेत. त्यापैकीच एक व्हिडिओ म्हणजे भ्रष्ट केलं गेलेलं प्रभू श्रीरामाचं मूळ आणि पवित्र भजन सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र भजनच गा. आपल्या लहान मुलांना सुद्धा हेच भजन ऐकवा. हिंदू मित्र परिचितांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करा. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करा. महाप्रपंचची मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या, ज्यामधून आपण थेट संवाद साधत प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या आर्थिक सक्षम आणि साक्षर होण्याच्या नव्या योजना आणि उपक्रम राबवणार आहोत. तेव्हा MAHA PRAPANCHची मेंबरशिप अवश्य घ्या. सन्मान शुल्क खूप कमी आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, उद्या मतदान करायला अजिबात विसरू नका. रांगेत उभा राहायचा कंटाळा करू नका. थोडी कळ सोसा, थोडा त्रास झाला तरी हरकत नाही, मात्र मतदान केल्याशिवाय घरी तसं परतू नका. आजच्या या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.